नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आपण 5 अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. चला पाहूया पहिली अपडेट. किंमत समर्थन योजना PSS अंतर्गत तूर आणि काळे हरभरे किमान आधारभूत किमतीवर MSP खरेदी केली जात आहे. स्वयं नोंदणीसाठी नाफेड ई समृद्धी आणि NCCF E संयुक्त या मोबाईल ॲप्लिकेशनवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता उन्हाळी हंगाम 2025साठी 100% अनुदानित भुईमुंग व तीळ बियाणासाठी अर्ज सुरुवात. अधिकाधिक शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचे कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आलेले आहे. अर्ज करण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करून या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. तर तुम्हाला गुगलवरती mahadbt.maharashtra.gov.in farmer agri login याच्यावरती तुम्हाला जाऊन हे अर्ज करायचा आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 3 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. धान खरेदीसाठी शेतकरी नोंदणी. खरीप हंगाम 2025-26 अंतर्गत धान खरेदीसाठी ऑनलाईन शेतकरी नोंदणीची मुदत 31 डिसेंबर 2025पर्यंत या ठिकाणी वाढवण्यात आली असून नोंदणी BEAM पोर्टलवरच करावी असे पणन विभागाने या ठिकाणी कळवलेले आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 4 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्यांना ई पीक पाहणीसाठी आता 15 जानेवारीपर्यंत ऑफलाईन अर्ज करता येतील असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे. आता आपण 5 नंबरची अपडेट पाहूया. तर 5 नंबरची अपडेट अशी आहे की दिव्यांग विवाह प्रोत्साहन योजना 2025 नवे नियम आणि वाढीव लाभ जाहीर. दिव्यांग बांधवांच्या संसाराला हातभार, विवाहासाठी आता शासनाकडून थेट मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.